आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष मोताळा तालुक्याचे सुनील भाऊ कोल्हे यांच्यावर आज सायंकाळी चार अज्ञात लोकांनी तोंड बांधून भ्याडपणे हल्ला केलाय. त्यांच्यावर प्राणघातक हा हल्ला करण्यात आलाय. त्याचा मी सगळ्यात पहिल्यांदा या ठिकाणी निषेध करते. या ठिकाणी जी लोक निवडून आले त्यांना तो विजय सुद्धा पचवता येत नाहीये. खूप अल्पमताने निसटता विजय झालेला आहे आणि तो पचनी पडत नाही. त्यामुळे अशा प्रकारचे भ्याड हल्ले ज्या ज्या जे जे लोक महाविकास आघाडीसोबत राहिले, ज्या ज्या लोकांनी महाविकास आघाडीचं अतिशय प्राणपणाने काम केलं, त्या लोकांवर अशा प्रकारचे भ्याड हल्ले करण्याचा हा प्रकार सुरू आहे. त्याचा आम्ही निषेध या ठिकाणी करतो आणि माझी पोलीस प्रशासनालाही विनंती आहे की या लोकांना त्या ठिकाणी शोधून यांना तातडीने अटक झाली पाहिजे, यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि अशा प्रकारचे जे काही प्रकार निकाल लागल्याच्या दिवसापासून सुरू आहे हे सगळे प्रकार थांबले पाहिजेत. ज्या लोकांनी महाविकास आघाडीचं काम केलं त्या लोकांच्या घरावर तलवारी घेऊन लोक पाठवले जात आहेत. कुठे ज्यांच्या घरावर आमचे महाविकास आघाडीचे बॅनर लागलेले होते त्यांना प्राणघातक हल्ले होत आहेत. जे लोक काम करत होते त्यांच्यावर हल्ले होत आहेत. या पद्धतीने बुलढाण्याचा बिहार करण्याचा प्रयत्न सुरू आहे, तो सहन केला जाणार नाही. हे ताबडतोब थांबलं पाहिजे.
बुलढाणा विधानसभा मतदारसंघातील तमाम नागरिकांना, मतदारांना माझ्याकडनं खूप खूप धन्यवाद. आपण मला प्रचंड मताने विजयी केलं त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो आणि माझ्या कार्यकर्त्यांना आव्हान करतो की हा विजय आपल्याला अगदी काठावरचा जरी असला तर शेवटी विजय विजय असतो, पण या विजयाने उन्मत्त न होता कोणीही भांडण, तंटा, कोणावर वैमनस्य काढणे, कोणावर राग काढणे, कोणावर शत्रुत्व काढणे हे मला कदापि मान्य मी करणार नाही. आणि कोणीही मतपेटीतून काय तुम्हाला ताकद दाखवायची ते भविष्यात तुम्ही दाखवा, पण कोणावरही हात टाकून मार मारहाण करून याच्यावर दुश्मनी काढण्याची काही आवश्यकता नाही आहे, हे मी कधीच खपवून घेणार नाही. आणि आधीच सगळे लोक आपल्याला बदनाम करायला बसलेत, आधी पण खूप दिवसापासून आपल्याला बदनाम केलं, आताही तेच करतात. हा जो काही तालखेडवरच्या कार्यकर्ता हल्ला आहे तो काही आमच्या पक्षाचा काही संबंध नाही आहे. त्या बाईचे नवऱ्याचे आणि त्यांच्या अनेक वेळेस मारामारी झालेल्या आहेत. हे हा हल्ला त्यातूनही होऊ शकतो, पण काही त्यांचं झालं की उगाच आमचं नाव घ्यायचं आणि आम्हाला त्या ठिकाणी दोष द्यायचा की आम्हाला विजय पचवता येत नाही, हा काही आमचा पहिलाच विजय नाही आहे. आम्ही याच्या आधी पण नगरपालिका, नगराध्यक्ष आणि विधानसभेचे, लोकसभेचे खूप विजय पचवलेले आहेत. म्हणून पोलिसांनी खरा तपास करावा.